आयुक्त सौदागर हात वरती का, त्याच्याऐवजी स्वराज जगदाळे खेळतोय. आणि संदीप संतोष काळे पंच म्हणून आत या. आलेत का संतोष काळे पंच म्हणून आत या. संभा खाडेची पलीकडे कुस्ती लागलेली स्वराज जगदाळे बरोबर.
चल निकाल.
स्वराज जगदाळेची बाहेर लावण्याचा प्रयत्न होता. 48 नंबरची कुस्ती लागते. ओम पवार हात वरती करे बारामती आणि अथर्व खरतोडे काझड अशी कुस्ती लागलेली आहे. संभा खाडेनं कब्जा घेतलेला आहे स्वराज जगदाळेवरती बारामतीच्या. sambha khade हनुमंत पवारचा पट्टा आहे आणि इकडे ओम पवार विजय झाला. ओम पवार हात वरती कर. मुंबई महापौर केसरी भारत पट्टेचा पट्टा संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाला आणि पलीकडे खालून निघण्याच्या प्रयत्नात स्वराज जगदाळे.
ए पायदर पायदर अलीकडचा.
टाक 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 टाक.
ए पायदर, हा मेटा धरते.
जुबेर शेख, चेतन पुणेकर, अभिनव कदम, करण गावडे, चेतन चव्हाण, भैया पाटील, जय कापसे, अथर्व काळे, प्रेमराज खरतोडे, कुणाल पवार, पवन पवार, पवन पडळकर, राजगुरू आडागळे, सौरभ गावडे, शौर्य थोरात, सौरभ गावडे, राव शौर्य थोरात, जय झांबरे, अजिंक्य फडतरे, साहिल जमादार, राज थोरात आणि विजय शिंदे.
पंच पंच गावडे.
पैलवान येणार आहे का? चला लवकर पैलवान. दोनच कुस्त्या आखाड्यावरती चालू आहेत, चार चार कुस्त्या चालाव्या.
संभा काकात हात घाल की.
कुस्त्या फक्त दोनच चालू आहे.
काकत नाथ घाल गाव काकत ना. पंच पंच साईड जरा.
पंच पंच.
जुबेर शेख, चेतन पुणेकर पहिला पुकार.
हा, घाल की वर वर घाला वर वर हात वर चढ हात वर.
आज चला जुबेर शेख. जुबेर शेख आहे का? हात वरती कर की जुबेर शेख. चेतन पुणेकर आहे का?
चढ चढ चढ. इकडचा चढ आता, इकडचा इकडचा उलटा. नाही काय देतच का पुढं?
कमिटीच्या परवानगीशिवाय कुणीही परस्पर कुस्त्या जोडू नका.
हा, दाब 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 पलीकडे. सोड नको, सोड नको, सोड नको. नाही काय नाही काय हो, झाले.
कमिटीच्या परस्पर म्हणतोय. हा इथं आणि संभा खाडे
पंच पंच पंच.
काझडचा पैलवान sambha khade स्वराज जगदाळेवरती विजय मिळवलेला आहे.